नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो. मित्रांनो, मी याच ठिकाणी बऱ्याच वेळा नमूद केलं आहे की शासनाने कितीही चांगल्या आणि लोकाभिमुख योजना सर्वसामान्यांसाठी आणल्या तरी देखील प्रशासनातील हे भ्रष्ट महाभाग त्या योजनांचे कसे तीन तेरा वाजवता याची अनेक वेळा मी उदाहरणं दिली आहेत. खरं तर शासन सर्वसामान्यांसाठी अत्यंत चांगल्या चांगल्या योजना आणतात. त्या योजनेमुळे तळागाळातल्या नाहिरे वर्गाचा फायदा होऊ शकतो. त्या वर्गाला समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी शासन आटोकाट प्रयत्न करतं. मात्र प्रशासनात बसलेले हे जे नालायक आहेत काही, ते या योजनांचं पार मातेरं करून टाकता. याचं एक ठळक उदाहरण जे नुकतंच झालं आहे ते म्हणजे शासनाने अत्यंत चांगली अशी योजना लाडकी बहीण नावाने सुरू केली. त्याचा उद्देश असा होता की राज्यभरातल्या ज्या काही भगिनी दुःखी आहेत, परित्यक्त्या आहेत, ज्यांना उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही, त्यांना रोजचे जीवनमान कष्टप्रद झाले, अशा महिलांना डोळ्यासमोर ठेवत राज्य शासनाने अत्यंत उत्कृष्ट अशी योजना आणली. मित्रांनो, पहा या योजनेचा कसा गैरफायदा प्रशासनात काम करणाऱ्या काही महिलांनी घेतला. जेव्हा या योजनेची शासनाने पडताळणी केली तेव्हा असं लक्षात आलं की काही हजार महिलांनी ज्या प्रशासनात आहेत, ज्या नियमित वेतन घेत आहेत, ते वेतन पन्नास हजारापासून लाख दीड लाख रुपयापर्यंत ते वेतन आहे. अशा महिलांनी देखील लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला.
कारण प्रशासनात जी कागदं हलवायची असते ती किमया ह्या प्रशासनातले अधिकारी करीत असतात, ज्यामुळे ज्या खरोखर गरजू महिला आहेत त्यांच्यासोबतच प्रशासनातल्या या दुष्ट भगिनींनी या योजनेचा फायदा घेतला, गैरफायदा घेतला. शासनाचं मन मोठं आहे. हे सगळं निदर्शनास आल्यानंतर शासनाने घोषित करून टाकलं की यापुढे या महिलांना ज्यांनी गरज नसताना या योजनेचा फायदा घेतला आहे त्यांना यापुढे हा फायदा मिळणार नाही, त्यांना वेचून वेचून बाजूला काढू. मात्र यामुळे काय होतं, अशा दुष्ट महिलांची भीड चेपते आणि ते शासनाच्या प्रत्येकच योजनेचा गैरफायदा घेतील. प्रत्येक वेळेस मग हा एक उद्योग करा का? त्यामुळे एक असा मतप्रवाह आहे समाजात की ज्या कोणी या दुष्ट महिला भगिनींनी शासनाच्या या लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला आहे त्यांची कायमस्वरूपी वेतनवाढ रोखावी. मग कुठेतरी त्यांच्या ध्यानात येईल की आपण शासनाकडनं वेतन घेतो, जमेल तसा भ्रष्टाचार करतो. अशा महिलांना ज्यांनी या लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला आहे त्यांची कायमस्वरूपी वेतनवाढ थांबवावी. कारण आपण आज बघतोय की ज्या कोणी महिला प्रशासनात काम करता आहे त्यांचं विशेष कौतुक समाजाला आहे, अगदी माझ्या सकट सगळ्यांना कौतुक वाटतं. अधिकाऱ्याच्या खुर्चीवर या महिला बसलेला पाहत पाहिल्यावर सर्वसामान्यांचं छाती भरून येते, हृदय भरून येतं की एक जी महिला तिला आम्ही अनेक वर्ष पाहत होतो घरात चूल मूल सांभाळताना, ती प्रशासनातल्या मोठमोठ्या खुर्च्यांवर बसली आहे. खरोखर कौतुकास्पद आहे. म्हणजे शासनात असो, खाजगी सेवेत असो, अशा महिलांना पाहिल्यावर सर्वसामान्य माणसाला अभिमानच वाटतो. पण दुर्दैव पहा मित्रांनो, यातल्या ऐंशी नव्वद टक्के महिला या भ्रष्टाचार करण्यात अग्रणी आहेत.
अगदी काल परवा पाहिलं आपण, दोन तलाठी महिला लाच घेताना सापडल्या. तिथून थेट राज्य शासनात उच्च पदावर असलेल्या महिला नियमितपणे भ्रष्टाचार करतात याची अनेक उदाहरणे समोर आली आहेत. त्यावेळेला असं वाटतं की या महिला खरोखर पुरुषांच्या खांद्याला खांद्या खांद्याला खांदा लावून भ्रष्टाचार करताना पाहून फार वाईट वाटते. अगदी आरोग्य खात्यातल्या महिला असो, महसुलातल्या महिला असो, <clears throat> शिक्षण क्षेत्रातल्या महिला असो. अहो, एक शिक्षण उपसंचालक राहिलेली महिला शिक्षण खात्यातील ती आज तुरुंगात आहे. म्हणजे सरसकट सगळ्या महिला असे गैरउद्योग करता असं मानण्यात काही अर्थ नाही. म्हणून ज्या काही महिलांनी शासकीय योजनाचा गैर शासकीय योजनेचा गैरफायदा घेतला आहे, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला आहे, ह्या काहीच महिला आहेत, काहीच टक्के असतील, पण मात्र त्यांना वेचून वेचून बाजूला करताना त्यांना किमान एवढी शिक्षा तर द्यायलाच हवी. आयुष्यभरासाठी त्यांना कोणतीही वेतनवाढ द्यायला नको. कारण ज्या या महिला पन्नास हजार लाखभर रुपये पगार घेत असताना <clears throat> महिन्याला काही हजारासाठी शासनाशी प्रतारणा करता, गैरुद्योग करता, यांना किमान एवढी शिक्षा तर शासनाने द्यायलाच हवी. त्याशिवाय अशा महिलांचे हे गैरउद्योग थांबणार नाही. शासनाने आज जरी घोषित केलं असलं की यांचे फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबवू, पण लोकांची मात्र अशी इच्छा आहे अशा या दुष्ट भगिनींना शिक्षा द्यायलाच हवी. त्यांना लक्ष द्यायला हवं की माझ्या काही भगिनींना मिळणारा जो लाभ आहे, ज्या गरजू आहेत त्यांचा लाभ गैरप्रकार करून मी घेतला आहे, त्याची शिक्षा मला मिळाली आहे.
ती शिक्षा शासनाने द्यावी. म्हणजे मग शासकीय योजनांचा गैरफायदा घेणाऱ्यांना कुठेतरी चाप बसू शकतो. अन्यथा काय संदेश असा जाईल, तुम्ही काहीही करा, काहीच होत नाही. त्यामुळे म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण अशा पद्धतीने काळ सोकावायला नको याचा देखील शासनाने कुठे विचार करावा. मित्रांनो, मी बऱ्याच वेळा सांगत आलो आजपर्यंत की प्रशासनातले जे मुखंड बसतले बसलेले आहेत यांच्यावर कुठेतरी चाप आणला पाहिजे, यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. आता तर स्पष्ट पुरावे आहेत शासनाकडे. आता शासनाने पुढे मागे पाहू नये अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे. म्हणजे काही टक्क्याने तरी चाप बसेल या गैरप्रकारांना. पाहूया आता शासनाकडे असे अनेक संदेश गेले आहेत, शासन त्यावर काय निर्णय घेते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तथापि मित्रांनो, मी जे मतप्रदर्शन केलं आहे या बाबतीत आपले काय मत आहे आपण कळवल्यास मला आनंदच होईल. तसेच जोडून एक विनंती करतो की माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा, ही नम्र विनंती. मित्रांनो, आज येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.